नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आपत्ती जोखीम व्यवस्थापनात महिलांचा सहभाग आणि नेतृत्वाला प्रोत्साहित करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. वस्तू आणि सेवाकरासंदर्भात नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक सुरू, दरनिश्चितीबाबत चर्चा. भारतातल्या हेरगिरी प्रकरणी पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना पाकिस्ताननं परत बोलावलं. अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक अंतिम टप्प्यात, आरोप प्रत्यारोपांसह रंगलेला प्रचार आता शिगेला. अणुपुरवठादार सल्लागार गटाच्या आगामी बैठकीत भारताच्या एनएसजीच्या सदस्यत्वाचा मार्ग सुकर होण्याच्या आशा पल्लवित. विधानपरिषदेच्या सहा जागांसाठी येत्या एकोणीस नोव्हेंबरला होणाऱ्या निवडणुकीकरता पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल. आणि अपूर्वचंद्र समितीच्या शिफारसी लागू कराव्यात यासह अन्य मागण्यांसाठी पेट्रोल पंप चालक संपावर. पाहूया सविस्तर वृत्त. सर्व प्रकारच्या आपत्तींना तोंड देण्यासाठी करण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय प्रयत्नांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात महिलांनी सहभागी व्हावं आणि नेतृत्व करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आपत्ती जोखीम कमी करण्यासंदर्भात नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या आशियाई मंत्रिस्तरीय परिषदेचं उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधानांनी यावेळी जोखीम कमी करण्यात दहा कलमी जाहीरनामाही मांडला. आपत्तींची झळ महिलांना मोठ्या प्रमाणात पोहोचत असते, त्यामुळे अशा महिलांना मदत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला स्वयंसेवकांना प्रशिक्षण दिलं पाहिजे अशी सूचना पंतप्रधानांनी यावेळी केली. विकासकार्य सुरू असलेल्या क्षेत्रांनी आपत्ती जोखीम व्यवस्थापनाच्या नियमांचं पालन केलं पाहिजे, तसंच आपल्या विद्यापीठांनी आपत्ती निवारणाच्या संदर्भात अधिक काम केलं पाहिजे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी परिषदेची तिसरी महत्त्वाची बैठक नवी दिल्लीतल्या संसद परिसरात सुरू आहे. या बैठकीत वस्तू आणि सेवा कराचा दर निश्चित होण्याची शक्यता आहे. या संदर्भात चार प्रस्ताव असून चार टक्के, बारा, अठरा आणि सव्वीस टक्के असा जीएसटीचा दर असावा अशी शिफारस चार वेगवेगळ्या प्रस्तावांमध्ये आहे. या प्रस्तावावर विचारविनिमय या बैठकीत सुरू आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या बैठकीत सर्व राज्यांचे वित्तमंत्री सहभागी झाले आहेत. जीएसटीमुळे राज्यांना होणारा तोटा भरून काढण्यासाठी नुकसान भरपाई संदर्भातही या बैठकीत चर्चा होत असल्याचं समजतं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात जीएसटी संदर्भातली दोन विधेयकं मंजूर करून घेण्यात यश येईल असा विश्वास सरकारनं व्यक्त केला आहे. येत्या एक एप्रिलपासून देशभरात वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. येत्या अर्थसंकल्पाची तयारीही जीएसटीच्या निर्णयावर अवलंबून आहे असं वित्त मंत्रालयाचे सचिव शक्तिकांत दास यांनी म्हटलं आहे.
भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी भारतात हेरगिरी केल्याचं अलीकडेच उघड झाल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं या कार्यालयातल्या सहा अधिकाऱ्यांना काल माघारी बोलावलं. भारतही इस्लामाबादमधल्या आठ अधिकाऱ्यांना मायदेशी बोलावण्याचा विचार करत आहे. त्यांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानं भारतानं हा निर्णय घेतला आहे. पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या महमूद अख्तर या कर्मचाऱ्याला हेरगिरी प्रकरणात अटक झाल्यावर त्यानं इतर सहा अधिकाऱ्यांची माहिती दिली होती. यामध्ये चार वरिष्ठ राजदूतांचा समावेश होता. हे सहा जण काल भारत सोडून निघून गेले. अख्तरची त्यापूर्वीच भारतातून हकालपट्टी करण्यात आली होती. पाकिस्तानी अधिकाऱ्यांना सध्याच्या वातावरणात भारतात काम करता येणं शक्य नसल्याचं कारण पाकिस्ताननं दिलं आहे. दुसरीकडे पाकिस्तानात असलेल्या भारतीय दूतावासातल्या आठ अधिकाऱ्यांची नावं आणि छायाचित्र तिथल्या प्रसारमाध्यमांनी हेरगिरीचा आरोप करत प्रसिद्ध केली आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला असल्याचं भारताचं म्हणणं आहे. पाकिस्तान उच्चायोगात कर्मचाऱ्यांनी केलेली हेरगिरी आणि याला काही भारतीयांनी केलेली मदत या दृष्टीनं सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या संदर्भात आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून याबाबत आपलं मत मांडलं आहे.
पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S I हिच्या आधिपत्याखाली भारतामध्ये हेरगिरीचं जे रॅकेट चाललेलं आहे ते रॅकेट मागच्या वर्षी उघडकीला आलं आणि या वर्षी देखील अशा अनेक प्रकरणं ही समोर येत आहेत. त्यामध्येच एक आणखीन प्रकरण पुढे आलं आणि ते म्हणजे भारतातील पाकिस्तानचं जे उच्चायुक्त कार्यालय आहे या कार्यालयाच्या आधिपत्याखाली पाकिस्तानमधल्या हेरांना कशा स्वरूपाचं कायदेशीर संरक्षण दिलं जातं हे नुकतंच उघडकीला आलेलं आहे. विशेष म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा या तीन वर्षांच्या काळामध्ये I S I पुरस्कृत गतिविधींना अंतिम रूप देण्यासाठी जवळपास शेहेचाळीस अशा हेरांना पकडण्यात आलेलं आहे आणि हे प्रकरण चालूच आहे. एक महत्वाचा गुणात्मक फरक पूर्वीमध्ये आणि आत्ता दिसून येतो आणि तो म्हणजे I S I या हेरांच्या माध्यमातून ही सगळी जी माहिती एकत्रित करते आहे ती माहिती लष्कर ए तय्यबा किंवा जैश ए मोहम्मद यासारख्या दहशतवादी संघटनांना देण्यासाठी करते आहे. उरीचा हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानमध्ये सर्जिकल अटॅक्स केले, त्याचं प्रतिउत्तर पाकिस्तानला लष्करी माध्यमातून देणं शक्य नव्हतं. त्यामुळे पाकिस्तानने काही दहशतवादी संघटनांच्या माध्यमातून भारताला सातत्याने त्रास देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे या दहशतवादी संघटनांना माहिती पुरवण्यासाठी म्हणून अशा हेरांची मदत घेतली जात आहे. आणि या माध्यमातून पाकिस्तानच्या उच्चायुक्त कार्यालयामधले जवळपास सहा अधिकारी यामध्ये गुंतलं असल्याचे स्पष्ट झालेले आहे. ज्या ज्या वेळेला भारताकडनं अशा स्वरूपाची कारवाई होती त्याचं प्रतिउत्तर म्हणून पाकिस्तान जाणीवपूर्वक पाकिस्तानमध्ये असलेल्या भारतीय उच्चायुक्त कार्यालयामधल्या अधिकाऱ्यांना त्रास देत असतो आणि त्यांच्यावरती अशा स्वरूपाचे आरोप लावत असतो. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनतो. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांना वेळीच त्यांचा सुरक्षितता गृहीत धरून भारतात बोलून घेणं हे योग्य ठरतं. मुळात भविष्यात देखील जोपर्यंत पाकिस्तानमध्ये I S I आणि लष्कराचा प्रभाव आहे तोपर्यंत असे हेरगिरीचे प्रकरणं ही चालूच राहणार आहेत. त्यामुळे भारताने आपल्या अंतर्गत सुरक्षेच्या बाबतीत अधिकाधिक दक्ष राहणं गरजेचं आहे.
बातमी आहे राष्ट्रपतींच्या नेपाळ दौऱ्याची. भारतामध्ये झपाट्यानं होणाऱ्या आर्थिक सुधारणांमुळे नेपाळच्या जनतेसाठी अनेक संधी उपलब्ध झाल्या असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. तीन दिवसांच्या दौऱ्यासाठी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी कालच नेपाळमध्ये दाखल झाले. नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांनी आयोजित केलेल्या स्वागत समारंभात ते बोलत होते. दोन्ही देशांचा इतिहास, त्यांच्यातले सांस्कृतिक आणि राजकीय संबंध लक्षात घेऊन राष्ट्रपती नेपाळी जनतेबरोबरही संवाद साधणार आहेत. दोन्ही देशांना परस्परांच्या सहकार्यानं व्यापार, गुंतवणूक, कृषी, जलविद्युत, पायाभूत सुविधांचा विकास आणि दळणवळण प्रकल्प या क्षेत्रांमध्ये उत्तम कामगिरी करायला वाव आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. भारताच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी नेपाळच्या जनतेला केलं. राष्ट्रपतींनी आज काठमांडू इथं प्रसिद्ध अशा पशुपतीनाथ मंदिरालाही आज भेट दिली. आणखी एक आंतरराष्ट्रीय बातमी आहे. इराकमध्ये इसिस या दहशतवादी संघटनेविरोधात सुरू असलेला संघर्ष आता अंतिम टप्प्यात आला आहे. इराकी फौजांनी इसिसच्या बालेकिल्ल्याला घेरलं असून इसिसचा म्होरक्या अबू बक्र बगदादीची चांगलीच कोंडी केली आहे. इराकी फौजांना अमेरिका प्रणित आघाडीच्या फौजांनी लढाऊ विमानांनी पाठबळ उपलब्ध केलं आहे. सतरा ऑक्टोबरपासून सुरू झालेली कारवाई अधिकच तीव्र झाली आहे. अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक अंतिम टप्प्यात असताना आरोप प्रत्यारोपांच्या फैरीची तीव्रता मात्र वाढली आहे. रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प केवळ अमेरिकेसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी धोकादायक असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी म्हटलं आहे. डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांना उत्तराधिकारी म्हणून निवडलं गेलं नाही तर गेल्या आठ वर्षात अमेरिकेनं केलेली प्रगती वाया जाऊ शकते असा इशारा ओबामा यांनी दिला. हिलरी क्लिंटन यांच्या गोपनीय ईमेल चौकशीचं रूपांतर कायदेशीर कारवाईत होईल असं रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. येत्या आठ नोव्हेंबरला अमेरिकेच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीची मतदानपूर्व सर्वेक्षण नुकतंच झालं. त्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी हिलरी क्लिंटन यांच्यावर आघाडी घेतल्याचं दिसून आलं. याचे पडसाद मात्र शेअर बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारातही उमटले. याविषयी अर्थतज्ञ अजय वाळिंबे यांनी केलेलं हे विवेचन.
सध्या सगळीकडे म्हणजे शेअर बाजारात तर अनिश्चिततेचं वातावरण आहे, पण तसंच मला असं वाटतं की सगळीकडे उत्सुकतेचं वातावरण आहे की ट्रम्प येणार की हिलरी मॅडम येणार. पण मला असं वाटतं की शेअर बाजाराच्या पर्स्पेक्टिव्हने जर आपण बघितलं तर पर्टिक्युलरली इंडिया आणि इंडोनेशिया अशी जी इमर्जिंग मार्केट्स आहेत त्यांच्यामध्ये कोणीही अमेरिकेचं प्रेसिडेंट झालं तरी त्याच्यात विशेष काही फरक पडताना दिसणार दिसणार नाही असं मला वाटतं पर्सनली. याचं कारण असं की भारतामध्ये सध्या म्हणजे ह्या ज्या डेव्हलपिंग इकॉनॉमी आहेत भारतासारख्या, त्यांना बाहेरच्या जागतिक याचा जरी परिणाम होत असला जागतिक घडामोडीचा तरी तो विशेष नाही. याचं कारण त्यांचा अंतर्गतच डिमांड आणि सप्लाय हा रिलेटेड आहे. उदाहरणार्थ आपल्याकडच्या कुठल्याही पदार्थांना जो जो डिमांड असतो आणि त्याचा जो सप्लाय असतो इंटरनल कंपन्या ज्या करत असतात त्याचा हा मुख्य मला वाटतं इफेक्ट स्टॉक मार्केटवर होत असतो. म्हणजे अर्थात डॉलर्स आणि बाकी जागतिक तेलाच्या किमती वगैरे हा परिणाम असला तरी तो तितकासा नाही जितका आपल्या कंपन्यांचा स्वतःचा परफॉर्मन्स आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इमिडिएट इफेक्ट जर जरी जर तुमचा असा जर निगेटिव्ह दिसत असला, म्हणजे जसं ब्रेक्झिटला झालं, अगदी स्पष्ट उदाहरण देतो, जसं ब्रेक्झिटला झालं तर काय होईल, मार्केट इनिशियली तुमचं खाली जाताना दिसेल पण नंतर थोड्याच दिवसात ते पुन्हा वर येईल. त्यामुळे मला असं वाटतं की इन्व्हेस्टर्सनी प्रत्येक वेळी बघायला पाहिजे कंपनीची फंडामेंटल्स कशी आहे आणि ह्या फंडामेंटलवरच त्यांनी गुंतवणुकीचा निर्णय ठरवायला पाहिजे. अर्थात म्हणजे एक ग्लोबली जर आपण बघायला गेलं तर जर क्लिंटन आलं तर काय होईल, तर मला असं वाटतं की फार्मास्युटिकल कंपन्यांना दिवस तितकेसे चांगले राहणार नाहीत किंवा ऑइल आणि कोल कंपन्यांना दिवस तितकेसे चांगले राहणार, कारण त्यांना they are more she is more about the environmental, म्हणजे पर्यावरण विषयक जागरूक असल्यामुळे ह्यासारख्या कंपन्यांवर परिणाम होऊ शकतो. पण जर ट्रम्प सारखं जर ट्रम्प जर निवडून आले तर मला असं वाटतं की इंजिनिअरिंग किंवा ज्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्या आहेत, पर्टिक्युलरली इंगरसोल रँड किंवा कॅटरपिलर अशा कंपन्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. पण ओव्हरऑल ही निवडणूक कितीही चुरशीची असली आणि आपल्याला उत्सुकतेची वाटत असली तरी मला असं वाटतं की स्टॉक मार्केटवरचे परिणाम हे दुरोगामी परिणाम असे राहणार नाहीत, हे टेम्पररी इफेक्ट करणारे ठरतील. आणि शेअर बाजारातली गुंतवणूक करणाऱ्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की जर का याचा इफेक्ट निगेटिव्ह आपल्याला दिसला तर त्या संधीचा फायदा घेऊन आपण त्यात गुंतवणूक करा, कारण लॉंग टर्म आपला पॅटर्न हा बुलिश आहे भारताचा.
अणुपुरवठादार सल्लागार गटाची बैठक अकरा आणि बारा नोव्हेंबरला व्हिएन्ना इथं दोन टप्प्यात होणार आहे. या बैठकीत एक प्रस्ताव सादर होण्याचीही शक्यता आहे, ज्यामध्ये एनपीटी अर्थात अण्वस्त्र प्रसारबंदी करारावर स्वाक्षरी न केलेल्या देशांनाही अणुपुरवठादार देशांच्या गटात सामील करण्याची तरतूद आहे.
एनपीटीवर स्वाक्षरी न करणाऱ्या भारताच्या आशा त्यामुळे पल्लवित झाल्या आहेत. हा प्रस्ताव संमत झाल्यास एनएसजीच्या सदस्यत्वाचा मार्ग सुकर होऊ शकेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत चीनने भारताशी संवाद आणि वाटाघाटीवर भर दिला आहे, तर न्यूझीलंडचा सुरुवातीचा विरोधाचा सूर आता काहीसा मावळला आहे. नांदेड, सांगली, सातारा, जळगाव, यवतमाळ, पुणे, भंडारा, गोंदिया या सहा स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातल्या विधान परिषदेच्या सहा जागांसाठी पंचवीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज भरण्याचा काल शेवटचा दिवस होता. एकोणीस नोव्हेंबरला ही निवडणूक होणार आहे. नांदेड मतदारसंघात काँग्रेसचे अमर राजूरकर आणि अपक्ष श्यामसुंदर शिंदे या दोघांचे अर्ज दाखल झाले आहेत. शिंदे यांना भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठिंबा जाहीर केला आहे. यवतमाळ मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे संदीप बाजोरिया, काँग्रेसतर्फे शंकर बडे आणि शिवसेना भाजप युतीच्या वतीनं तानाजी सावंत यांनी अर्ज दाखल केले. पुणे मतदारसंघात सर्व प्रमुख राजकीय पक्ष आणि दोन अपक्षांसह सात जणांनी अर्ज दाखल केले आहेत. सांगली सातारा मतदारसंघात पाच जणांनी, जळगाव मतदारसंघात भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह खानदेश विकास आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज भरला आहे. भंडारा गोंदिया मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केला आहे. आगामी विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बुलडाण्यामध्ये मतदार नोंदणी अभियान राबवायला सुरुवात केली आहे. यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी बूथ उभारण्यात आले आहेत. इच्छुक उमेदवारांनी पाच नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करायची असून जिल्ह्यातल्या पदवीधरांनी आपली नावं मतदार यादीत नोंदवावीत असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. आतापर्यंत तेरा हजार मतदारांनी नावनोंदणी केली असून येत्या तीन दिवसात जास्तीत जास्त मतदार नोंदणी होईल असा विश्वास जिल्हाधिकारी नरेंद्र टापरे यांनी व्यक्त केला आहे. अपूर्व चंद्र यांच्या समितीच्या शिफारसी लागू कराव्यात या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी पेट्रोल पंप चालकांनी आज देशव्यापी आंदोलन पुकारलं आहे. या आंदोलनाचा एक भाग म्हणून पेट्रोल पंप चालक आज आणि उद्या डेपोतून पेट्रोल डिझेलची खरेदी करणार नाहीत. तसंच येत्या पाच तारखेपासून सकाळी सात ते रात्री आठ वाजेपर्यंतच पेट्रोल पंप सुरू राहतील. तर रविवारपासून सर्व रविवार आणि दुसऱ्या तसंच चौथ्या शनिवारसह सरकारी सुट्टीच्या दिवशी सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ऊस उत्पादकांना यंदा एफ आर पीपेक्षा एकशे पंच्याहत्तर रुपये जादा रक्कम एक रकमी देण्यात येईल अशी घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल केली. त्यामुळे गेल्या आठवडाभर कोल्हापुरात ऊस उत्पादकांबरोबर सुरू असलेल्या चर्चेच्या फेऱ्या हा तोडगा निघाल्यानं काल अखेर संपल्या. एफ आर पीपेक्षा एकशे पंच्याहत्तर रुपये अतिरिक्त रक्कम शेतकऱ्यांना देण्याचं कारखानदारांनी या बैठकीत मान्य केलं. वार्षिक ताळेबंदापूर्वी सत्तर तीस या सूत्रानुसार नफ्यातील अग्रिम स्वरूपात देण्याचं कारखानदारांनी मान्य केलं आहे. त्यामुळे आता येत्या पाच तारखेपासून ऊस उत्पादकांनी कारखाने सुरू करावेत आणि इतर जिल्ह्यांमध्येही या सूत्राप्रमाणेच हा प्रश्न सोडवावा असंही ते म्हणाले.
या बैठकीतला निर्णय मान्य असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. पण उसाला तीन हजार दोनशे रुपये पहिली उचल मिळावी या मागणीवर आपण ठाम असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान गेल्या वर्षीच्या गाळप हंगामात उसाला देण्यात आलेला दर आणि बाजारपेठेतला साखरेचा भाव यातल्या तफावतीवरून बैठकीत समाधानकारक चर्चा न झाल्यानं सकल ऊस उत्पादक शेतकरी संघटनेनं ही बैठक अर्ध्यावरच सोडून दिली आहे. पनवेल शहरात पदपथांवर झालेल्या अतिक्रमणांवर महापालिकेनं दंडात्मक कारवाईचा इशारा दिला आहे. शहरातले बहुतांश पदपथ हे व्यापारी आणि विक्रेत्यांनी व्यापून टाकल्यानं पादचाऱ्यांची मोठी गैरसोय होते. तसंच त्यामुळे शहराला बकालपणा आला असून वाहतूक कोंडीची समस्याही वाढली आहे. अनधिकृत शेड उभारणाऱ्या कार्यालयांनी आणि दुकानाबाहेर सामान ठेवणाऱ्या सर्व व्यापारी आणि विक्रेत्यांनी स्वतः पुढाकार घ्यावा असं आवाहन पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी केलं आहे.
सतरा अठरा हजार बॅनर्स महानगरपालिकेने स्वतः आणि काही लोकांनी उत्स्फूर्तपणे काढली आपल्या कारवाईच्या दरम्यान मागच्या महिन्यामध्ये. परंतु काही आता थोड्याफार प्रमाणात आम्हाला काल बॅनरविषयी काही कंप्लेंट्स आल्यात आणि आमच्या इन्स्पेक्शनच्या माध्यमातून सुद्धा काही गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या, तर आपण त्या अनुषंगाने त्या लोकांवरती आज गुन्हे नोंदवणार आहे. रस्त्यावरती फुटपाथवरती जे अतिक्रमण झालेलं आहे, काही दुकानांची काही भाग वाढवलेले असतील, काही लोकांची अनधिकृतपणे विक्री चालली असेल, त्यांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत.
नंदुरबार जिल्ह्यातल्या पुरुषोत्तमनगर ग्रामपंचायतीनं आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं जलशुद्धीकरण यंत्र बसवून गावकऱ्यांना अत्यल्प खर्चात पिण्याचं शुद्ध पाणी उपलब्ध करून दिलं आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
पुरुषोत्तमनगर ग्रामपंचायतीनं गावकऱ्यांचं आरोग्य संवर्धन आणि गावाच्या विकासातले मूलभूत घटक लक्षात घेऊन जलशुद्धीकरण यंत्राद्वारे गावकऱ्यांना शुद्ध पाणी उपलब्ध करून दिलं. केंद्र सरकारच्या चौदाव्या वित्त आयोगातून ही योजना प्रत्यक्षात आली असून ग्रामपंचायतीला परवडेल इतक्या खर्चातून उभारण्यात आली आहे.
आर ओ सिस्टम सगळ्यांना शक्य नसतं आणि ते पाणी एवढं शुद्ध मिळत नाही. त्याच्यापेक्षा हे शुद्ध पाणी आणि स्वस्त दरात पाच रुपयामध्ये आम्ही वीस लिटर पाणी देणार.
यंत्रणेचा देखभाल खर्च अत्यल्प असल्यानं आणि मानवी श्रम नसल्यानं ही योजना लाभकारीच ठरली आहे. या अंतर्गत गावातल्या प्रत्येक घराला एटीएम कार्ड दिलं असून महिन्याकाठी दीडशे रुपयांचं रिचार्ज करून दिलं जातं. अवघ्या पाच रुपयात वीस लिटर पाणी मिळत असून गावकऱ्यांना हे पाणी चोवीस तास उपलब्ध होतं. या यंत्रणेत पाणी शुद्ध झाल्यावर उर्वरित पन्नास टक्के पाणी ग्रामपंचायतीमार्फत वृक्ष संवर्धनासाठी आणि गुरांच्या पिण्यासाठी वापरलं जातं. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमानं प्रगतीचं पाऊल तर पुढे टाकलंच आहे, तसंच हा उपक्रम इतर अनेक ग्रामपंचायतींसाठीही अनुकरणीय आहे.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया. प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध. एकतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत राज्यात दक्षता जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधात्मक आयोगाकडून सप्ताहामध्ये भ्रष्टाचार विरोधी आणि पारदर्शी व्यवहाराबाबत जागृती करण्यात येते. शासकीय, निमशासकीय, बँका आणि इतर संस्थांमध्ये शपथही घेण्यात येते. या निमित्तानं मुंबईतल्या पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट इथल्या कार्यालयात विशेष दक्षता वार्तापत्र प्रकाशित करण्यात आलं. कार्यालय परिसरात रेल्वेच्या अधिकाऱ्यांना प्रामाणिकपणाची शपथही देण्यात आली. भ्रष्टाचाराला आळा घालण्यात आणि एकता कायम राखण्यात जनतेचा सहभाग या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. नागपूरच्या मध्य रेल्वेच्या कार्यालयातही रेल्वेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावण्याची शपथ देण्यात आली. यावेळी हिंदी आणि इंग्रजी भाषांमध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय नौदलाचा रणवाद्य समूह म्हणजेच नेव्हल बँडचा इंडोर आविष्कार जगातील तीन महत्त्वपूर्ण बँडपैकी भारतीय नौदलाचा बँड आकाशवाणी मुंबईच्या सभागृहात काल सादर करण्यात आला. भक्तिसंगीत, शास्त्रीय संगीत, लोकसंगीत तसंच पाश्चात्य संगीताच्या काही धून यावेळी सादर करण्यात आल्या. नौदल कर्मचाऱ्यांच्या समूहानं ट्रम्पेट आणि बासरी या वाद्यांच्या सहाय्यानं हा बँड सादर केला. चार डिसेंबरला असणारा नौदल दिन साजरा करण्याचा एक भाग म्हणून दरवर्षी या नेव्हल बँडचा आविष्कार मुंबईत ठिकठिकाणी सादर केला जातो. अतिशय मंत्रमुग्ध करणारे हे स्वर होते. वळूया पुढील बातमीकडे. भारताचा उदयोन्मुख बॅडमिंटनपटू प्रतुल जोशीनं बहारीन आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत त्यानं आदित्य जोशीला एकवीस सतरा, बारा एकवीस, एकवीस पंधरा असं चुरशीच्या झुंजीत पराभूत केलं. प्रतुलचं हे पहिलं आंतरराष्ट्रीय विजेतेपद आहे. पुरुष आणि महिला दुहेरीमध्येही भारताच्या खेळाडूंनी अंतिम फेरीत प्रवेश केला आहे.
हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आपत्ती जोखीम व्यवस्थापनात महिलांचा सहभाग आणि नेतृत्वाला प्रोत्साहित करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. वस्तू आणि सेवाकरासंदर्भात नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक सुरू, दरनिश्चितीबाबत चर्चा. भारतातल्या हेरगिरी प्रकरणी पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना पाकिस्ताननं परत बोलावलं. अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक अंतिम टप्प्यात, आरोप प्रत्यारोपांसह रंगलेला प्रचार आता शिगेला. अणुपुरवठादार सल्लागार गटाच्या आगामी बैठकीत भारताच्या एनएसजीच्या सदस्यत्वाचा मार्ग सुकर होण्याच्या आशा पल्लवित. विधानपरिषदेच्या सहा जागांसाठी येत्या एकोणीस नोव्हेंबरला होणाऱ्या निवडणुकीकरता पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल. आणि अपूर्वचंद्र समितीच्या शिफारसी लागू कराव्यात यासह अन्य मागण्यांसाठी पेट्रोल पंप चालक संपावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.